पाथरी येथे वंचित बहुजन आघाडीची जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न. पंचवीस डिसेंबर रोजी होणार महिला मुक्ती परिषद. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पाथरी येथे शासकीय विश्रामगृहात बैठकीचं आयोजन करण्यात आलं. परभणी दक्षिण विभागाच्या वतीनं तालुका स्तरावर येत्या पंचवीस डिसेंबर रोजी महिला मुक्ती परिषद घेण्याचं पाथरी येथे जिल्हा कार्यकारिणी आढावा बैठकीमध्ये निश्चित करण्यात आल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हा अध्यक्ष टी डी रुमाले यांनी सांगितलंय. यावेळी मनोहर वावळे, पी बी अवचार, अनिल राठोड, सुधाकर दिपके, सुरेश फंड, रवींद्र वाघमारे, संजय बनसोई, शामराव ढवळे, देविदास म्हस्के, दशरथ रणदिवे, सचिन रणखांबे आदी अन्य वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, रेखाताई ठाकूर प्रदेशाध्यक्षा यांच्या मार्गदर्शनाखाली आज जिल्ह्याची दहावी आढावा बैठक झाली. त्या बैठकीमध्ये वरून जे आदेश आलेले आहेत की पंचवीस डिसेंबर हा स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा करायचा आहे, त्या संदर्भामध्ये सर्व तालुका अध्यक्षांना आदेशित केलेला आहे आणि ते पूर्ण तालुका स्तरावर आणि जिल्ह्यावर सुद्धा पंचवीस डिसेंबर हा मुक्ती दिन साजरा करण्यात येणार.
loknayak news करता प्रतिनिधी दादाराव ढवळे, परभणी. Loknayak news.